बंधूंनो, एक सुंदर विलक्षण कहाणी ऐकवतो. राष्ट्रप्रथम, नीतिमत्ता, राष्ट्राभिमान या संदर्भामध्ये भारतीय राजकारणात अशा कहाण्या होऊ घातल्या आहेत. आपले विद्यमान पंतप्रधान, गुणग्राही पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी, ओरिसाचे मुख्यमंत्री पटनायकजी आणि गुणी व कार्यक्षम सद्य रेल्वे मंत्रालयाचा कारोबार सांभाळणारे श्री अश्विनी वैष्णवजी यांची ही कहाणी आहे. Ashwini Vaishnaw M Tech, M B A व I S असे उच्च विद्याविभूषित आहेत. एकोणीसशे चौऱ्याण्णव साली I S pass out झाल्यानंतर अश्विनी वैष्णव ओरिसा कॅडरमध्ये दाखल झाले. त्या दरम्यान एकोणीसशे नव्याण्णव साली ओरिसामध्ये सुपर सायक्लोन असे एक मोठं संकट राज्यावर आलं. त्या संकटामध्ये अश्विनी वैष्णव यांनी अतिशय विलक्षण कामगिरी करून नवीन पटनाईक यांचं मन जिंकलं. त्यांनी जवळजवळ दहा हजार जीवांचे प्राण वाचवले आणि ते प्रकाश झोतात आले. <clears throat> पुढील काळात वाजपेयी पंतप्रधान असताना अश्विनी वैष्णव यांना त्यांनी आपल्या पी एम ओ ऑफिसमध्ये बोलावून घेतले. दोन हजार चार साली वाजपेयी सरकार बदलून तेथे डॉक्टर मनमोहन सिंग यांचे सरकार आले. अश्विनी वैष्णव पी एम ओच्या ऑफिसमध्ये होते, मात्र त्यांचं मन तेथे रमेना आणि म्हणून त्यांनी I S पदाचा राजीनामा दिला. राजीनामा दिल्यानंतर अश्विनी वैष्णव यांचा प्रवास साधारणपणे असा राहिला. ते तडक पेन्सिल्वानिया विद्यापीठात दाखल झाले. तेथून त्यांनी एम बी ए डिग्री घेतली आणि मल्टीनॅशनल कंपनीमध्ये टॉप पोझिशनच्या जबाबदाऱ्या स्वीकारत नोकरीही केली. पुढील काळामध्ये ते स्वतःचा व्यवसाय करण्याकरता गुजरातेत येऊन दाखल झाले. त्यावेळेला गुजरातचे मुख्यमंत्री होते श्री नरेंद्र मोदीजी. नरेंद्र मोदीजींच्या एका सरकारी प्रकल्पात अश्विनी वैष्णव यांनी अत्यंत मोलाची कामगिरी बजावली.
एक पर्टिक्युलर प्रकल्प त्यांनी रेकॉर्ड वेळेत पूर्ण केला आणि मोदीजींकडनं शाबासकी मिळवली. त्या काळात असं म्हणतात की ते कंटेनरमध्ये सुद्धा राहत असत. पुढील काळात मोदीजी दोन हजार चौदा साली पंतप्रधान झाले, पण मोदीजींचं अश्विनी वैष्णव यांच्याकडे बारकाईने लक्ष होतं. अश्विनी वैष्णवसारखा अत्यंत कार्यक्षम व टेक्नोक्रॅट माणूस आपल्या सरकारात दाखल व्हायला हवा असं मनोमन मोदीजींना वाटत होतं. आणि म्हणून श्री पियुष गोयल यांच्या पश्चात मोदीजींनी अश्विनी वैष्णव यांना दिल्लीत बोलावून घेतले आणि डायरेक्ट रेल्वे मंत्रालयाचा कारभार त्यांच्यावर सोपवला. नंतरच्या काळात मंत्री तर झाले ते, पण राज्यसभेवर निवडून त्यांना कुठून आणायचे हा एक गहन प्रश्न उभा राहिला. मोदीजींनी नवीन पटनाईक यांना विनंती केली की ओरिसा राज्यातून राज्यसभेची उमेदवारी श्री अश्विनी वैष्णव यांना द्यावी. अश्विनी वैष्णव यांची कार्यक्षमता पटनाईक यांना ठाऊक होतीच आणि म्हणून राष्ट्रप्रथम, राष्ट्राची साध लक्षात घेऊन पटनाईक हे एन डी एचा भाग नसताना सुद्धा त्यांनी मोदीजींच्या विनंतीला मान देऊन अश्विनी वैष्णव यांना दिल्लीत जाण्यास अनुमती दिली. मंडळी, लक्षात घ्या की राष्ट्रप्रथम, राष्ट्राकरता, राष्ट्रप्रवाहात सामील होण्याकरता ही मंडळी किती तत्परतेने साथ देत असतात याचं एक विलक्षण उदाहरण. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र राज्यात मेसर्स ठाकरे, पवार, राऊत यांचं राजकारण जोखता खरंच शर्मेने मान खाली जाते. फडणवीसांसारखे ज्यांचे गुरु आणि मार्गदर्शक मोदीजी असतात ते सुद्धा समाजहिताकरता, राष्ट्रहिताकरता उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानून राष्ट्रप्रथम, राज्यप्रथम, समाजप्रथम, समाज कल्याण प्रथम या अनुषंगाने आपलं कार्य करीत असतात. आणि म्हणून या विलक्षण गोष्टीचं मला अप्रूप वाटलं. मला असं वाटलं ही कहाणी सर्वदूर प्रसृत व्हावी. असो, येणारा काळ मोदीजींचा आहे आणि मोदीजी यापुढेही चांगली माणसं हेरत राहतील आणि त्यांना राष्ट्रीय प्रवाहात आपलं योगदान देण्याचं एक संधी देतील. येणारे दिवस मोदीजींचे आहेत. Modiji, this future belongs to you. Jai Hind.